नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोन्याच्या दरात मोठी घसरण, अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर सोने खरेदी करण्याची संधी. आज अक्षय तृतीया आहे. या दिवशी सोनं खरेदी करणं शुभ मानलं जातं. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोन्याचे भाव गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे ग्राहक काळजीत पडले होते. मात्र गेल्या आठवड्यापासून सोन्याचे दर उतरणीला लागले आहेत. आजही सोन्याच्या दरात किंचित घसरण झाली आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही सोनं खरेदी करू शकणार आहे. सोन्याचा जूनचा वायदा multi commodity exchange M C एक्सवर zero पूर्णांक चार टक्क्यानं म्हणजेच तीनशे चौऱ्याऐंशी रुपयांनी घसरलाय. त्यामुळे प्रति तोळा सोनं पंच्याण्णव हजार तीनशे त्रेपन्न रुपयांवर पोहोचलंय. त्याचबरोबर चांदीच्या दरातही झिरो पूर्णांक सत्याहत्तर टक्के म्हणजे सातशे एकोणपन्नास रुपयांनी कमी होऊन शहाण्णव हजार एकशे तेरा रुपये प्रति किलोवर पोहोचला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील सोन्याचे दर घसरले. डॉलर वधारल्यामुळं आणि व्यापार युद्ध थंडावल्यामुळं त्याचा परिणाम सोन्याच्या दरांवर होताना दिसतोय. स्पॉट गोल्ड झिरो पूर्णांक दोन टक्क्यांनी घसरून तीन हजार तीनशे आठ पूर्णांक बत्तीस औंसवर पोहोचला आहे. तर U S gold future zero पूर्णांक पाच टक्क्यानं घसरून तीन हजार तीनशे सतरा पूर्णांक पन्नासवर पोहोचलाय.